नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राज ठाकरे यांच्यावर आमदार अमोल मिटकरी यांनी केलेल्या वक्तव्यानंतर अकोला मनसे कार्यकर्ते आक्रमक. अकोला येथील स्थानिक शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार अमोल मिटकरी आले असता ही बाब मनसे कार्यकर्त्यांना माहीत पडताच कार्यकर्त्यांनी धाव घेतली व बाहेर असलेली आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवर कुंडी फेकून गाडी फोडण्यात आली. हे पाहता आमदार अमोल मिटकरी यांनी विश्रामगृहातील सूटमध्ये जाऊन स्वतःचे संरक्षण केले. पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्याशी फोनवर संवाद साधला. त्यानंतर लगेचच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांनी अकोला विश्रामगृह येथे येऊन आमदार अमोल मिटकरी यांची भेट घेतली.
आज मी नेहमीप्रमाणे ज्या काही लोकांच्या समस्या आमच्याकडे असतात, विशेषतः आता पावसाचं वातावरण आणि शेतकऱ्यांच्या समस्या मोठ्या प्रमाणात आहेत, म्हणून शासकीय विश्रामगृह अकोला येथे दुपारी 2 वाजता सर्व लोकांना भेटीचा वेळ दिला होता. त्या पद्धतीनं विविध गावातील लोक त्यांच्या समस्या घेऊन मला भेटायला आले होते. 2 वाजता मी या ठिकाणी आलो आणि आल्यानंतर अजूनही तिथेच बसलेलो आहे. मी गाडीत येईपर्यंत कोणी माईचा लाल समोर आला नाही. मी गाडीत असेपर्यंत एक कोणी मर्द समोर आला नाही. मात्र मी ज्यावेळेस अँटी चेंबरमध्ये बसून काही घटना म्हणजे शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या काही गोष्टी समजून घेत होतो, तितक्यात अचानक दार तोडण्याचा, दार लोटण्याचा आवाज आला आणि गाडीच्या काचा फुटल्याचा आवाज आला. ही झुंड मनसे नावाच्या पक्षाची झुंड होती. आज त्यांच्या पक्षाचा माझ्या माहितीप्रमाणे विभागीय आढावा घ्यायला कोणीतरी त्यांचा वरचा पदाधिकारी आला होता. त्या वरच्या पदाधिकाऱ्याला बरं वाटलं पाहिजे म्हणून आमच्या जिल्ह्यातल्या काही 1-2 कार्यकर्ते, कारण त्यांची ताकद या जिल्ह्यात अगदी शून्य आहे, त्यांनी त्या वरच्या नेत्याला बरं वाटावं म्हणून दार तोडलं. दार तोडून हल्ला करण्यासाठी अगदी सशस्त्र गुंडांची टोळी जशी येते तसं एकट्याला पाहून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पण माझे सर्व सहकारी या ठिकाणी बसलेले असल्यामुळं त्यांचा हल्ला इथून निष्फळ गेला आणि मग रागात त्यांनी येऊन एक कुंडी घेतली आणि माझ्या गाडीचे काच फोडताना एका महिलेला पुढे केलं. शेवटी महिलेला पुढे केल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांचाही त्या ठिकाणी नाईलाज झाला. नाहीतर मनसेवाले आले होते, पण त्यांना त्यांच्या व्याजासहित आम्ही त्याचं चुकतं करून देत होतो. पण आमची ती परंपरा नाही. आमच्या पक्षाने आम्हाला सामंजस्याची भूमिका घ्यायला शिकवलेली आहे. उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा हे आमचं दैवत आहे. जसं त्यांच्या साहेबांवर बोलल्यानंतर त्यांच्या बुडाला आग लागली, तसं आमचं सुद्धा मन कुठं व्यथित होते की गल्ली बोळातले टुकार लोक ज्यावेळेस आमच्या अजितदादांवर टीका करतात त्यावेळेस त्यांना तोडीस तोड उत्तर दिलं पाहिजे. महिलेला पुढं केलं नसतं तर आमच्या लोकांनी त्यांचे हातपाय कार्यक्रम त्यांचा वाजून त्यांना घरी पाठवलं असतं फ्रॅक्चर करून. पण आम्ही कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आमच्या अकोला जिल्ह्यात निर्माण होईल असं मी वागलो नाही. मी स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक यांना फोन करून सांगितलं. आता माझ्या माहितीप्रमाणे सर्व पोलीस आलेले आहेत. रीतसर मी CCTV footage घेतलं. ज्यांनी ज्यांनी या गाडीवर भ्याड हल्ला केला आहे त्या भ्याड हल्ल्याचा मी निषेधच, पण हे खरंच मर्दाची अवलाद असते तर मला समोरासमोर येऊन भेटले असते, तिथं वैचारिक चर्चा केली असती. पण ही मर्दाची अवलाद ठरली नाही, ही शेवटी नपुंसकच ठरले. त्यामुळे अशा लोकांना कशा पद्धतीने उत्तर द्यायचं ते आम्हाला माहीत आहे. फक्त संस्कृतीचा भाग म्हणून मी शांत आहे. जे काही कायदेशीर कारवाई करायची आहे ती मी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्या विरुद्ध FIR दाखल करणार.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.